के वास्ते जान अपनी हम ले लेंगे। हम तो है साथ जय भीम वाले, उस जान के वास्ते जान अपनी हम ले लेंगे। आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा समाज, अहो, आम्ही जन्म दिलेल्या बापाला शिव्या दिल्या तर आम्ही सहन करू. आमच्या जन्म दिलेल्या बापाच्या विरुद्ध कोणी काही बोललं तर आम्ही सहन करू, पण आमच्या उद्धारकर्त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात जर कोणी बोलण्याचा प्रयत्न केला तर त्याची बत्तीशी पाडल्याशिवाय राहत नाही. एवढं आमचं बाबासाहेबांवर प्रेम आहे, बाबासाहेबांच्या घराण्यावर आमचं प्रेम आहे. पण या बाबासाहेब आंबेडकरांच्या घराण्याला संपवण्यासाठी आमच्या समाजातले काही दलाल भडवे तिकडच्या कळपात जाऊन आज मोठे मोठ्याने भाषण देत आहेत. आणि म्हणून पण आमचा स्वाभिमानी समाज बाबासाहेबांना म्हणतो, बाबासाहेब, अरे जाऊ द्या.